ओम नमो जी गणनायका सर्व सिद्धी फळदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा श्रीराम. माझी अंतरी भरावे सर्व काळ वास्तव्य करावे मज वाक्शून्यास वदवावे कृपा कटाक्षे करुणी श्रीराम. हा सुंदर गणेशाचं समर्थांनी वर्णन केलं. गणेश चतुर्थीच्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये हे चिंतन आपल्या अंतरंगामध्ये आपल्याला आत्मसात करता यावं, त्याचं चिंतन व्हावं, त्याचं मनन व्हावं. आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत असताना तो गणपती आमच्यासमोर असा उभा राहायला पाहिजे. त्या गणपतीतली तत्व आम्हाला समजली पाहिजे. एकदा असं त्या गणेशाचं वर्णन किंवा रूप एकदा बघितल्यानंतर आपलं लक्षात येईल की या सगळ्या प्रतिकात्मक रूपामध्ये आम्ही गणेशाला एक मूर्तीच्या रूपामध्ये आणत असतो, मूर्तीच्या रूपामध्ये पाहत असतो. पण आमची एक अशी भावना असते हो मनाची, भोळ्या बाबड्या मनाची, ती चुकीची असते असं नाही, ती खोटी असते असं नाही. कारण आम्ही आमच्या मनानंच ठरवलेलं असतो की हा गणपती आहे ना, हा देव आहे ना, हा नवसाला पावणारा देव आहे. मला याच्यातला नवस आणि त्याच्याबद्दल काही माझं मत वेगळं मला सांगायचं असं नाही किंवा त्याच्याबद्दल काही टीका टिप्पणी करायची असं नाही आहे. हा गणपती नवसाला पावतो ही श्रद्धाच काम करत असते. म्हणजे नवस पुरा होतो की नाही याच्याबद्दल मी काय बोलणार नाही, मला ते माहीत नाही. पण माझा गणपती हा नवसाला पावणार आहे म्हणजे मी त्या गणपतीकडे त्या श्रद्धेनं पाहतोय. ही श्रद्धा महत्वाची, हा भाव महत्वाचा आहे. फक्त विषय असा येतो की मग या नवसाच्या साकड्यामध्ये नवसाचं मागणं मागत असताना किंवा नवस करत असताना, देवाला साकडं घालत असताना तो संकट निवारण करणारच आहे. मारुतराया जसे संकट निवारक आहेत तसे गणपती बाप्पा सगळ्या दुःखाचं, संकटाचं, येता कृपेचे निजवडी विघ्ने कापती बापुडी होऊनी जाती देशधडी नाम मात्रे, हे ज्याचं वर्णन केलंय समर्थांनी. म्हणजे विघ्न तो येऊच देत नाही. आल्यानंतर तो काही म्हणत नाही की हा ठीक आहे बघतो आता मी काय करायचं ते, असं ते आपण म्हणत असतो, देव नाही असं म्हणत.
की ठीक आहे बघू आपण पुढे काय करायचं ते. नाही, भगवंताची हीच तर ओळख आहे, देवाचा हाच तर आशीर्वाद आहे, हेच तर देवाचं देणं आहे, हेच तर देवाचं सामर्थ्य आहे, हीच तर देवाची शक्ती आहे, हाच तर देवाचा आपण पाठीराखेपणा आहे की जो आपल्यावरती संकट येण्यापासून संकटाला थांबवत असतो, संकटाला थोपवत असतो. याचा अर्थ समर्थ असं म्हणतात की तुम्ही कुठेतरी असे वेड्यासारखे किंवा प्रारब्धावरती विसंबून राहू नका. तुम्हाला जी कर्तव्य दिली आहेत, जी कामं दिली आहेत, जे कर्तव्य दिले ते कर्तव्य श्रेष्ठपणानं दिलेलं कर्तव्य किंवा जबाबदारीने दिलेलं कर्तव्य आपण पार पाडत राहायचं. याचा अर्थ आपल्याला प्रयत्नामध्ये आणि आपण ते प्रयत्नपूर्वक काम करत असताना ते प्रयत्नाने यशस्वी जेव्हा काम होतं तेव्हा ते होणारं काम हा आपल्या प्रयत्नाला मिळालेला भगवंताचा आशीर्वाद असतो. म्हणजे असं नाही की काहीच करायचं नाही म्हणजे आहे माझा देव माझा बघेल काय असेल ते, असं असं होत नाही. तेवढी श्रद्धा आमची आहे का, तेवढा भोळा भाव आहे का, तेवढी भक्ती आहे का, तेवढं प्रेम आहे का? आम्ही सारखं त्या देवाला व्यवहारामध्ये बांधणार, म्हणजे नवस बिवस करून आम्ही त्या देवाशी अग्रीमेंट करणार, त्या देवाला व्यवहारामध्ये अडकवणार, त्या देवाला आमच्या उद्योगामध्ये आणणार, त्या देवाला आमच्या कंपनीमध्ये स्थापन करणार आणि घरातल्या गणपतीची पूजा होणार नाही. हे कसं काय त्याला चालेल? कंपनीतली पूजा मात्र अगदी फार मोठे मोठे हार नैवेद्य सगळा लोकांना जमवून मोठा डांगोरा पिटून त्या गणपतीला तिथे पूजा करतो आपण. मग त्या घरातल्या परंपरेनं चालत आलेल्या गणपतीच्या मूर्तीचं काय, त्या गणपतीची व्यवस्था काय? देवाला नवस करणं म्हणजे देवाशी ॲग्रीमेंट करणं, देवाला हिशोबामध्ये आणणं, देवाला व्यवहारामध्ये अडकवणं. मग आता देव या संज्ञेशी किंवा देव या तत्वाशी हे कितपत योग्य वाटतं याचं चिंतन आहे. नवस करू नये असं मी म्हणणार नाही, पण हा नवस स्वतःसाठी नसावा, स्वतःच्या स्वार्थासाठी नसावा, स्वतःच्या प्रपंचासाठी नसावा, स्वतःच्या मुलाबाळांसाठी नसावा, स्वतःच्या स्वार्थासाठी हा नसावा, हे त्यातलं महत्वाचं आहे. म्हणजे समर्थांनी पण नवस केला होता, पण तो काही स्वतःसाठी नव्हता केला. छत्रपती शिवाजी राजांना त्या स्वतंत्र सिंहासनावरती आणि स्वराज्याच्या गादीवरती विराजमान होण्यासाठी समर्थ रामदासांनी प्रतापगडावरच्या अंबामातेला नवस केला होता. आणि सांगितलं तर मोठ्या लोकांना आश्चर्य वाटतं आणि काहींना तर म्हणजे मोठा धक्काच बसतोय सांगितलं तर, अरे बापरे समर्थांचा नवस, आणि समर्थ असे नवस करत होते. हो करत होते, केला होता, पण स्वतःसाठी नव्हता.
काय नवस केला होता? आई, माझ्या छत्रपतीला, माझ्या राजांना, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या स्वराज्याच्या सिंहासनावरती बसलेलं माझ्या उघड्या डोळ्यांनी मला पाहायचंय आणि आई त्याच्यामध्ये कुठलंही विघ्न आड येऊ देऊ नको, म्हणून प्रतापगडावरच्या मातेला, जगन्मातेला समर्थ रामदासांनी तिच्या कानामध्ये सोन्याची फुलं वाहण्याचा नवस केला होता. हा नवस समर्थांनी छत्रपतींसाठी केला होता, स्वतःसाठी नव्हता केला. आम्ही व्यवहाराच्या पातळीवरती आम्ही देवाला आमच्या व्यवहारामध्ये अडकवत असतो. साधी गोष्ट आहे, आम्ही एखाद्याला एखाद्याशी व्यवहार केला, विश्वासानं व्यवहार केला, अगदी पूर्ण विश्वासाने व्यवहार केला. आमच्या मनामध्ये कुठेतरी किंतु परंतु आला आणि आम्ही त्याला म्हटलं की अरे हा आपण बोललोय ना, पण हे कुठेतरी आपण अग्रीमेंट करायचं बरं का, त्याचं ते केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. ज्याच्याशी व्यवहार केलेला असतो त्याच्या मनामध्ये अविश्वास निर्माण होतो. त्याला असं वाटतं की माझ्यावरचा विश्वास, माझ्यावरती श्रद्धा याची राहिलेली दिसत नाही, त्या अर्थी ज्या अर्थी राहिलेली श्रद्धा दिसत नाहीये म्हणूनच हा म्हणतो की ॲग्रीमेंट कर, लिहून दे. जसं हे व्यवहारात आहे तसं आम्ही देवाकडे ॲग्रीमेंट करून, नवस करून आम्ही त्याच्याकडे आमच्या नाशिवंत व्यवहाराचं आणि प्रपंचाचं साकडं घालून त्याच्यावरती असा अविश्वास दाखवणार आहोत का? अहो देव दयाळू आहे, कृपाळू आहे, सगळं त्रिभुवनातलं दान तो अर्पण करणार आहे. आणि मग असं असताना आमच्या नवसाचं आमचं साकडं त्याच्यापर्यंत पोहोचवत असताना किंवा त्याला घालत असताना काही काही ठिकाणी नवशा गणपती आहे, नवशा मारुती आहे, झालं पूर्वीच्या पद्धतीनं कोणीतरी नवस केला असेल, तो नवस पूर्ण झाला असेल, झालं त्याचं नावच नवशा गणपती पडलं. नवशा गणपतीला आम्ही नमस्कार करतो, वंदन करतो, पूजन करतो, श्रद्धा आहे आमची, सगळ्या देवदेवतांच्यावरती आमची संपूर्ण श्रद्धा आहे आणि ती असलीच पाहिजे. फक्त प्रामाणिक भक्तानं, सच्छ्रद्ध भक्तानं आणि देवाच्या एकनिष्ठ भक्तानं नवस करावा की नाही हे ज्याच्या त्याच्या सदसद विवेक बुद्धीचा विषय असल्यामुळे भक्तीच्या श्रद्धेच्या पातळीवरती ते ठीक आहे, पण वैचारिक पातळीवरती जर विचार केला तर नवस करावा की नाही हा ज्याचा त्यांना या दहा दिवसात गणपतीलाच विचारायचा आहे आणि त्याच्याप्रमाणे गणपतीचा आपण आशीर्वाद घ्यायचा आहे. हे आजचं दिवसाचं गणरायाचं चिंतन मी गणेशाच्या चरणी समर्पित करतो.